Hi hello friends, good morning, Shri Swami Samarth. बाळ ना इतका आगाऊपणा करायला लागले ना, जास्त जास्तीच आगाऊपणा आहे. कांदे घेतले, कांदे घेऊन कसं खेळते कांद्यासोबत, कसं masti चालू आहे ह्याची कांद्यासोबत या दोघांची.
उघडते मी उघडते.
कांदे घ्यायचं, त्याच्यामध्ये भरायचं, काढायचं, ठेवायचं, masti करायचं. काय करतोय बाळा तू? बाळ काय करतोय? हे काय
मला काम करू का? परत टाकून परत भरू. हा मम्मा मम्मा मम्मा.
कशाला टाकते रे, कशाला आगाऊपणा करते? भरा लवकर लवकर भरा, पूर्ण स्वच्छ केलं पाहिजे सगळं भरून कांदे. कोण फास्ट भरते बघू, शर्ट लावू. कोण लवकर लवकर कामं करते बघा पटापट. बाळ कसं करते, आगाऊपणा बी करते, कामं बी करते. हा भरा लवकर लवकर. कोण भरते बघू, दीदी भरते का बाळ भरते? बाळ भरते ना? बाळ हुशार आहे ना? हुशार आहे ना तू? हा ना, गुड बॉय आहे ना? घ्या लवकर लवकर पटापट. छोटे छोटे कांदे इथं ते छोटे छोटे घेऊन ठेवले ते तरी सगळं वा हे करायचं. त्याच्यामध्ये कोण ठेवलं होतं का ग कांदे? आजू आहेत का बघ इकडे. काहीतरी एक एक नवीनच नवीनच एक एक उद्योग करतात. बाहेरचं वातावरण कसं आहे बघा, सकाळी सकाळी आता ऊन पडलेलं आहे, छान एकदम मस्त वाटते. आजकाल पाऊस होता, आज पाऊस नसल्यामुळे आज एकदम मस्त वाटते, ऊन पडल्यामुळे एकदम मस्त मस्त. किती छान ऊन पडले. हा चला ठेवा, चला तिकडे चला. एकदम मस्त पीक किती छान आले बघा. शेंगा शेंगा लावले त्याने, बघा कसं दिसतं शेंगा.
दिसतंय का शेतामध्ये चिखल झालेला? काल पाऊस खूप पडल्यामुळे, आत्ता ऊन पडल्यामुळे ना पूर्ण हे झाले. हे रोडला पाणी दिसते कसं थांबले पाणी. हे काय सगळीकडे पाणी पाणी दिसते. आज पाऊस काय नाही, आज ऊन पडलेलं आहे एकदम. कपडे आज तरी वाळतील, काल वाळलेच नाहीत कपडे. हिरवं हिरवं वातावरण असलं ना एकदम मस्त वाटते, छान कूल. आळूची पानं दिसतात ती मावशी काढते आळूची पानं. आंब्याची झाडं, आळूची पानं, मिरच्या आहे, वांगे आहे, शेंगा आहे, भेंडी आहे, सगळं भाजीपाला इथे. इकडे शेती असल्यामुळे ना पूर्ण भाजीपाला भेटते ताजा ताजा सकाळी सकाळी. ठीक आहे, बाळ आगाऊपणा करते म्हणून गॅलरीला जाळी बसवून घेतली अशी. इतका आगाऊपणा करते ना, त्याचं लय आगाऊपणा आहे. काय झालं बाळ? ते दोघांची masti चालू आहे. काय करते पिल्लू? तसं नको करू म्हणलं ना, कळत नाही का तुला? ठेवून दे बाळ. बाळ हॅलो म्हण, हॅलो हॅलो फ्रेंड्स. बाळ इकडे बघ बाळ, हॅलो फ्रेंड्स बोल, हॅलो म्हण, तू हॅलो म्हण ना. हॅलो फ्रेंड्स म्हण, हॅलो म्हण. बाळ बोल ना रे बाळ. बाळ कसं मारते तिला बघा ना, इतका आगाव आगाव आगावपणा चालू आहे. किती मारा त्याला ऐकायचं तयार नाही. बाळ सोड, तिला मदत करायची होती ना बाळ, तिला तिच्यासोबत खूप आगाऊपणा करते. ठीक आहे, इतका आगाव आगाव.